हॅलो स्टुडंट, मी श्रद्धा बागुल तुमचं पुन्हा एकदा Maharashtra Media चॅनलवर स्वागत करते. आज आपण इयत्ता सातवीची इतिहास व नागरिकशास्त्र हा विषय बघणार आहोत. सुरू करण्याआधी अजूनही तुम्ही Maharashtra Media चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सर्वात पहिले व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. Maharashtra Media चॅनलवर पहिली ते बारावीपर्यंतच्या सगळ्या विषयांचे व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल होतील, तर नक्की बघा. तर मागील व्हिडिओमध्ये आपण मुघलांशी संघर्ष हा धडा अभ्यासला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्वराज्याचा कारभार हा धडा अभ्यासायचा आहे. तर बघूया स्वराज्याचा कारभार. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, स्वतःच राज्याभिषेक करवून घेतला. राज्याभिषेकानंतर त्यांनी दक्षिण दिग्विजय केला दिग्विजय केला स्वराज्याचा विस्तार झाला. या स्वराज्यात महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व ठाणे या जिल्ह्यांमधील बराचसा प्रदेश अंतर्भूत होता. तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू राज्यांतील काही भाग स्वराज्यात समाविष्ट झाली हो झाला होता. अशा रीतीने विस्तारत गेलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे व्हावा, त्यासाठी लोकांचे कल्याण साधले जावे यासाठी महाराजांनी स्वराज्याची घडी बसवली. याविषयीची माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये आपण बघूया अष्टप्रधान मंडळ. महाराजांनी राज्याभिषेकाच्या प्रसंगी अष्टप्रधान मंडळ नियुक्त केले. राज्यकारभाराच्या सोयीसाठी त्याची आठ खात्यांमध्ये विभागणी केली. प्रत्येक खात्यामध्ये एक प्रमुख नेमला. आठ खात्यात आठ प्रमुख मिळून अष्टप्रधान मंडळ बनले. या प्रमुखांची नेमणूक करणे किंवा त्यांना त्यांच्या पदावरून दूर करणे हा महाराजांचा अधिकार होता. आपल्याला खात्यांच्या कारभारासाठी हे प्रमुख महाराजांना जबाबदार होते. शिवाजी महाराजांनी गुण व कर्तृत्व पाहून अष्टप्रधान मंडळाची निवड केली. त्यांना इनामे, वतने किंवा जहागिरी दिल्या नाहीत. रोख पगार मात्र भरपूर दिला. हे शिवरायांचे अष्टप्रधान मंडळाच्या प्रधानांची नावे आहेत. त्यामध्ये मोरो त्रिंबक पिंगळे हे प्रधान म्हणून यांचे पद निवडून आले होते. त्यांचं काम होतं राज्यकारभार चालवणे आणि जिंकून घेतलेल्या प्रदेशा प्रदेशांची व्यवस्था पाहणे. दुसरे होते रामचंद्र नीलकंठ मुजुमदार, हे अमात्य होते. राजांचा जमा खर्च पाहणे हे त्यांचे काम होते. तिसरे होते अण्णाजी दत्तो, हे सचिव म्हणून यांचे पद निवडून आले होते. सरकारी ज्ञानपत्रे सरकारी आज्ञापत्रे तयार करणे हे त्यांचे काम होते. चौथं होतं चौथे होते दत्ताजी त्रिंबक वाकनीस, यांचे मंत्री म्हणून पद होते. यांचे काम पत्रव्यवहार सांभाळणे हे होते.
पाचवे होते हंबीरराव मोहिते. यांचे पद सेनापती म्हणून होते. यांचे काम सैन्याची व्यवस्था ठेवणे व राज्यरक्षण करणे हे होते. सहावे होते रामचंद्र त्रिंबक डबीर. यांचे पद सुमंत सुमंत होते. परराज्यांशी संबंध ठेवणे हे त्यांचे काम होते. सातवे होते निराजी रावजी. यांचे पद न्यायाधीश म्हणून निवडण्यात आलेले होते. त्यांचे काम न्यायदान करणे हे होते. आठवे प्रधानाचे नाव होते मोरेश्वर पंडितराव. त्यांचे पद पंडितराव हे होते आणि काम धार्मिक व्यवहार पाहणे हे होते. अशा प्रकारे शिवरायांचे हे अष्टप्रधान मंडळ तयार करण्यात आले होते. पुढे बघूया शेतीविषयीचे धोरण. शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय होता. महाराज शेतीचे महत्त्व जाणत होते. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष दिले. त्यांनी अण्णाजी दत्तो या आपल्या कर्तबगार व अनुभवी अधिकाऱ्यावर जमीन महसुलीची व्यवस्था लावण्याची जबाबदारी सोपवली होती. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करू नये अशी ताकीद त्यांना अधिकाऱ्यांना दिली. पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी उत्तेजन दिले. अतिवृष्टी किंवा अवर्षण यांमुळे पीक हातचे गेले किंवा शत्रुसैन्याने गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला तर अशा सर्व प्रसंगी गावकऱ्यांना शेतसारा व इतर कर यां यांमध्ये सूट देऊन सूट देण्यात यावी या त्यांचा हा त्यांचा आदेश होता. तसेच अशा प्रसंगी शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगली बी बियाणे पुरवावी अशी त्यांची अधिकाऱ्यांना आज्ञा होती. पुढे बघूया तत्कालीन खेड्यांचे अर्थकारण. शेती व्यवसाय हा खेड्यातील अर्थकारणाचा कणा होता. खेड्यात शेती व्यवसायाला पूरक असे व्यवसाय चालत. गावातील कारागीर वस्तूंचे उत्पादन करत. ते स्थानिक लोकांच्या गरजा भागवत. या अर्थाने खेडे स्वयंपूर्ण होते. शेतकरी आपल्या उत्पादनातून आवश्यक हो आवश्यक तो वाटा कारागिरांना देत. या वाट्यास बलुंत असे म्हणत. पुढे बघू व्यापार व उद्योग. व्यापार वृद्धीशिवाय राज्य भरभराटीस येत नाही हे महाराजांनी ओळखले होते. व्यापाऱ्यांमुळे नवीन नवीन व गरजेच्या वस्तू राज्यात येतात. वस्तूंची मुबलकता वाढते. व्यापार वाढतो. संपत्तीत भर पडते. साहुकार म्हणजेच राज्याची व राजश्रीची शोभा हे ज्ञानपत्रातील वर्णन महाराजांचा व्यापाराकडे पाहण्याचा नेमका दृष्टिकोन स्पष्ट करणारे आहे. साहुकार या शब्दाचा व्यापारी असा अर्थ आहे. स्वराज्यातील उद्योगांना संरक्षण देण्याचे महाराजांचे धोरण होते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे मिठाईचा उद्योग होय. त्यांनी कोकणातील मीठ उद्योगाला संरक्षण दिले. त्यावेळी पोर्तुगीजांच्या ताब्यातील प्रदेशातून स्वराज्यात मिठाई मिठाची आयात मोठ्या प्रमाणात होत असे. त्यामुळे कोकणातील स्थानिक मिठाच्या विक्रीवर प्रतिकूल परिणाम होतो. हे ध्यानात घेऊन महाराजांनी पोर्तुगीजांच्या प्रदेशातून स्वराज्यात येणाऱ्या मिठावर मोठी जकात बसवली. पोर्तुगीजांकडून येणारे मीठ महाग होऊन त्यांच्या आयातीत घट व्हावी आणि स्थानिक मिठाची विक्री वाढवावी हा यामागचा हेतू होता. पुढे आहे लष्करी व्यवस्था. महाराजांच्या लष्कराची विभागणी दोन भागांमध्ये होती. एक पायदळ आणि दुसरी घोडदळ. पायदळात हवालदार, जुमलेदार असे अधिकारी असे. तर पायदळाच्या प्रमुखास सरनोबत म्हणत. तो पायदळातील सर्वोच्च अधिकार होता. घोडा घोडदळ दोन प्रमुखाचे घोडेस्वार होते. एक शिलेदार आणि दुसरा बारगीर. शिलेदाराकडे स्वतःचा घोडा व स्वतःची हत्यारे असत, तर बारगिराला सरकारकडून घोडा व हत्यारे दिली जात. घोडदळात बारगिरांची संख्या अधिक होती. घोडदळातही अधिकाऱ्यांच्या श्रेणी पायदळासारख्याच असत. सरनोबत हा घोडदळातील सर्वोच्च अधिकारी होता. नेतोजी पालगर पालकर, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते हे काही महाराजांच्या घोडदळाचे सरनोबत प्रसिद्ध होते. पुढे आहे हेर खाते. स्वराज्याचे शत्रूंपासून संरक्षण करणे आवश्यक होते. त्यासाठी शत्रूंच्या हालचालींची नेमकी माहिती वेळेवर मिळावी मिळवावी लागे. ही माहिती काढून ती महाराजांना देण्याचे काम त्यांच्या हेरखात्यांकडे होते. त्यांचे हेर खाते अत्यंत कार्यक्षम होते. बहिर्जी नाईक हा हेर खात्याचा प्रमुख होता. तो निरनिराळ्या ठिकाणची माहिती काढून आणण्यात पटाईत होता. त्याने सुरतेच्या मोहिमेपूर्वी तेथील खडानखडा माहिती आणली होती. पुढे आहे किल्ले. मध्ययुगामध्ये किल्ल्याचे महत्त्व अनन्यसाधारण होते. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष व नियंत्रण ठेवता येते. परकीय आक्रमण झाल्यास किल्ल्यांच्या आश्रयाने प्रजेचे संरक्षण प्रजेचे रक्षण करता येते. किल्ल्यावर अन्नधान्य, युद्धोपयोगी साहित्य, दारुगोळा याचा साठा करता येतो. स्वराज्य स्थापनेच्या कार्यातील किल्ल्यांचे महत्त्व आज्ञापत्रात सांगितले आहे ते असे, हे स्वराज्य तर तीर्थरूपी थोरले कैलासवासी स्वामींनी गडावरूनच निर्माण केले. स्वराज्यामध्ये सुमारे तीनशे किल्ले होते. या किल्ल्यांची बांधणी आणि दुरुस्ती यांसाठी महाराजांनी मोठा खर्च केला. राजगड, प्रतापगड, पावनगड यांसारखे डोंगरी किल्ले बांधले. किल्ल्यांवर किल्लेदार, सबनीस व कारखानीस असे अधिकार अधिकारी असत. तेथील धान्याची कोठी आणि युद्धसाहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कारखानीस हा अधिकारी असे. पुढे आहे सागरी किल्ले. महाराजांनी सागरी किल्ल्यांचेही महत्त्व ओळखले. त्यांनी बांधलेल्या जलदुर्गांपैकी मालवणचा सिंधुदुर्ग हा उत्कृष्ट सागरी किल्ला आहे. या किल्ल्याच्या बांधणीमध्ये भक्कमपणा यावा म्हणून त्यांनी किल्ल्याच्या पायाभरणीसाठी पाच खंडी शिसे ओतण्याची व्यवस्था केली होती. त्यांनी सिद्दीला शह देण्यासाठी राजापुरीसमोर पद्मदुर्ग नावाचा सागरी किल्ला बांधला. आपल्या एका पात्रात आपल्या एका पत्रात या किल्ल्याविषयी ते म्हणतात, पद्मदुर्ग वसवून राजपुरीच्या उरावरी दुसरी राजपुरी केली. पुढे आहे आरमार. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी तसेच सुरत व राजापूर येथील इंग्रज वखारवाले हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळ अडथळा आणत. या अडथळ्यास पायबंद घालणे आणि पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे याची आवश्यकता होती. यासाठी महाराजांनी आरमार उभे केले. ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र हे त्यांची ही त्यांनी ओळखले. महाराज दूरदर्शी होते. महाराजांच्या आरमारात विविध प्रकारची चारशे जहाजे होती. यांमध्ये गुराब, गलबत व पाल ही लढाऊ जहाजे होती. कल्याण भिवंडीची खाडी, विजयदुर्ग या मालवण येथे जहाजे बांधली जात. मायनाक भंडारी व दौलत खान हे त्यांच्या आरमाराचे प्रमुख अधिकारी होते. पुढे आहे प्रजेच्या हिताची काळजी. इतर राजांप्रमाणे शत्रूंच्या तावयातील प्रदेश जिंकवा जिंकावे आणि तेथे आपले वर्चस्व निर्माण करावे एवढी मर्यादित आकांक्षा बाळगून महाराजांनी कार्य केले नाही. प्रजेला स्वतंत्र प्रजेला स्वतंत्र बनवले हा त्यांचा मुख्य उद्देश होता. प्रजेला स्वातंत्र्याचा खराखुरा आनंद मिळवून द्यायचा असेल तर राज्यकारभार शिस्तबद्ध असला पाहिजे, प्रजेच्या हिताची सर्वांगीण काळजी घेतली पाहिजे आणि जिंकलेल्या प्रदेशाचे रक्षण केले पाहिजे याचे भान त्यांनी त्यांना होते. महाराज केवळ सत्ताधीश नव्हते तर प्रजाहितदक्ष राज्यकर्ते होते हे त्यांच्या राज्यकारभारावरून कारभारावरून स्पष्ट होते. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्वराज्याचा कारभार हा धडा अभ्यासलेला आहे. भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.